अध्यक्ष महोदय, खरं तर या वीज पडून मृत्युमुखी पडण्याची संख्या दरवेळेस अवेळी पाऊस, अवकाळी पाऊस यापासून सुरुवात होते, त्या पिरियडमध्ये फार मोठ्या प्रमाणात. आणि खरं आहे की मंत्री महोदयांनी सांगितल्याप्रमाणे यामध्ये मृत्यू पडणारे शेतकरी, शेतमजूर मुख्यत्वे असतात, गरीब माणसं असतात, कारण मोठ्या माणसाचं त्यामध्ये काही वीज पडून मरण्याचा प्रश्नच येत नाही. पण विशेष करून शेतकरीतल्या कुटुंबातील ज्यावेळेस एखादा व्यक्ती जातो त्यावेळेस संपूर्ण कुटुंब उघड्यावर पडतं. म्हणून मला एवढाच प्रश्न आहे की ते चार लाखाची मदत तुम्ही जे मदत बोललात की सतराला सुरू झालं, सतरा पूर्वी सुद्धा ही योजना सुरू होती, जरा आपल्या विभागाकडून माहिती घ्या, त्यावेळेस सुद्धा आपण त्यांना मदत, वीज पडलेल्यांना मदत देत होतो. ती मदत पन्नास हजारापासून एक लाख रुपयापर्यंतची, एक लाख रुपये मी दिले चौदाच्या पूर्वी आमच्या त्यावेळेस, म्हणून तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आपण परिस्थितीनुसार वाढवली, चार लाख रुपये केली, पण ही मदत अध्यक्ष महोदय वाढवण्याची आवश्यकता आहे. चार लाख रुपयांनी ते कुटुंबाचं जे काही होत आहे, जरी नैसर्गिक आपत्ती झाली, वाघानं मारलं तर पंधरा लाख रुपये, पंचवीस लाख, आता वाघ मारल्यावर पंचवीस लाख आणि वीज पडल्यावर चार लाख, म्हणून ही रक्कम किमान दहा लाख रुपये करावी. तर असं आहे, तुम्ही दिलं तर आम्हाला आनंद आहे की शेवट तुम्ही शेतकऱ्यांसाठी काम करता हे मेसेज जाईल आणि तो द्यावा, मजुरांसाठी द्यावा. म्हणून अध्यक्ष महोदय स्पेसिफिक प्रश्न असा आहे की किमान ही चार लाख रुपयाची मदत आहे ती दहा लाख करावी आणि ते आता घोषणा करावी अशी माझी मंत्री महोदयाकडून हात जोडून विनंती आहे. कराल का?
नाही का अध्यक्ष महोदय, वीज पडून वीज पडून होणारे मृत्यू राज्य आपत्ती म्हणून पूर्वी खरं त्याच्यामध्ये त्या सूचीमध्ये वीज पडून आपत्तीमध्ये याचा समावेश या ठिकाणी नव्हता, म्हणजे राज्य आपत्तीमध्ये व्यवस्थापनमध्ये नव्हता आणि केंद्राच्या याच्यामध्ये नव्हता. म्हणजे पूर्वी मी आपल्याला सांगेल की जवळपास याच्यामध्ये राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापनमध्ये चक्रीवादळ, दुष्काळ, भूकंप, आग, पूर, सु सुनामी, गारपीट, भूस्खलन, हिमस्खलन, ढगफुटी, टोळधाड, थंडीची लाट किंवा शीतलहर याचा समावेश होता. नाही नाही याचा समावेश होता, माहितीसाठी सांगतो. पण नंतर सहा राज्यात राज्य राज्यातर्फे आपण या आपत्ती व्यवस्थापनमध्ये याच्यात आपण ज्या अधिसूचित केलेल्या आहेत आपत्ती म्हणून, त्यात समुद्राचं उधाण, आकस्मिक आग, अतिवृष्टी, अवकाळी पाऊस, वीज कोसळणे आणि सततचा पाऊस, हे सहा आपण त्याच्यामध्ये त्याचा समावेश या ठिकाणी करून गेला आपत्तींचा. आणि आपण जे म्हणतो ते खरं आहे, कारण त्याच्यामध्ये कुठेही मृत्यू पडला तर आपण त्याला चार लाख रुपये देतो. अपघात असेल, कुठे काही नैसर्गिक आपत्ती असेल तर या चार लाख रुपयापर्यंतची आपली मर्यादा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून आपण ज्या सूचना केलेल्या आहे निश्चित आपण त्याचा विचार करू, माननीय मुख्यमंत्री महोदयांची आपण या संदर्भात चर्चा करू. आणि
नाही, एक एक लक्षात घ्या, बघा, मृत्यू हा कुठच्याही पद्धतीने झाला तर तो गंभीरच विषय, परंतु वडेट्टीवार साहेब एक लक्षात घ्या की वीज कोसळणं हा फोर्स मेजरचा भाग आहे, हे नैसर्गिक आहे, त्यात कोणाचा कंट्रोल नाही आहे. पण वाघाच्या हल्ल्यात जर एखादा माणूस मृत्युमुखी पडत असेल तर कुठे ना कुठे ह्याच्यात ह्युमन एरर किंवा ह्युमन इंटरफिअरन्समुळे होणारा हा भाग आहे. त्यामुळे दोघांमधला फरक हा समजून घ्यायलाच लागेल आणि कॉम्पेन्सेशन हे शेवटी त्याच्या आधारावरतीच दिलं जाईल. त्यामुळे त्यामुळे मला वाटतं शासन या संदर्भात विचार करेल, पण विचार करत असताना हा डिफरन्स आपल्याला लक्षात ठेवणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक दोन. वाघावर सध्या कोणाचा कंट्रोल आहे हे अस्पष्ट आहे. चला चला प्रश्न क्रमांक दोन. प्रश्न क्रमांक दोन.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक आठ हजार चारशे बारा.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महाराज, आपण राजकीय नेत्यांना निवडणुकीला उभं राहण्यासाठी शिक्षण अनिवार्य केलं नाही, पण एखादा इंजिनियर असेल, एखादा अधिकारी असेल.
पॉइंट ऑफ काय आहे?
मुख्यमंत्र्यांनाचा टोमणा नाही ना?
नाही ना, आता वाघाचा विषय संपलाय. चला सुधीर भाऊ बोला.
अहो, ते वाघाची शेळी झाली.
आपण
अध्यक्ष महाराज,
वाघांबद्दल सर्वात जास्त माहिती त्यांना आहे.
अध्यक्ष महाराज आपण संविधानामध्ये
खाली बसून बोलू नका आव्हाड साहेब, खाली बसून बोलू नका.
अध्यक्ष महाराज संविधानामध्ये निवडणुकीला उभं राहणाऱ्या उमेदवाराला शिक्षण अनिवार्य केलं नाही, कारण त्यांनी काही एखादी चूक केली तर ते आपल्याला मान्य होईल. पण अधिकारी, इंजिनियर्स याची निवड करताना अध्यक्ष महाराज, आपण एखादा इंजिनियर निवडताना तो नॉन मॅट्रिक असेल तरी त्याला इंजिनियर म्हणून जबाबदारी देत नाही. जबाबदारी देताना माझा स्पेसिफिक मंत्री महोदयांना प्रश्न आहे की त्या इंजिनियरनी एखादं काम करताना ते अचूक करावं, योग्य करावं, जनहिताचं करावं.